नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मागच्या काही दिवसांपूर्वी पुण्यामधल्या एका नामांकित पंचतारांकित हॉस्पिटलच्या संदर्भातली एक केस प्रसिद्ध झाली. एक तरुण माता तिथल्या हॉस्पिटलमध्ये तिची डिलिव्हरी झाली, सिझेरियन डिलिव्हरी, आणि मग ती नंतर दुसऱ्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला शिफ्ट झाली आणि तिचा मृत्यू झाला. अशी साधारणतः ती स्टोरी आहे, मला जे कळलेलं आहे. आणि तिच्या उपचारासाठी मोठी रक्कम मागितली गेली, तिच्या आणि तिच्या होणाऱ्या मुलांच्या उपचारासाठी, कारण ही जोखमीची डिलिव्हरी होती. त्याच्यासाठी 10-20 लाख असा काहीतरी खर्च सांगितला गेला आणि 2.5 लाख ते भरत होते आणि त्यांना ॲडमिट केलं जात नव्हतं, उपचार मिळत नव्हता, म्हणून मंत्रालयातून फोन आला, पण तरी देखील ऐकलं गेलं नाही. आणि म्हणून ही जी माता, यंग लेडी जी गेली, हिच्या नवऱ्याचे जे बॉस आहेत, एक RSSचे आमदार आहेत ते, आणि त्यांनी हा मुद्दा उचलला की मी फोन केला तरी यांनी रिस्पॉन्स दिला नाही, माझ्या पर्सनल असिस्टंटच्या बायकोचा मृत्यू झाला, असा म्हणजे एक त्यांनी पर्सनल तो इश्यू केला. आणि आता म्हणजे ते कळतच होतं की RSSचं सरकार आहे, ते रुग्णालय मंगेशकर RSSवाल्यांचं तिथे डॉमिनन्स आहे, तर हा आमदार किती दिवस म्हणजे हिंमत दाखवेल, हा गप्प बसेल, मॅनेज होईल, हे त्यावेळेलाच दिसत होतं. आणि केवळ फक्त तो एक इगो, पर्सनल इगो हर्ट झाला की माझ्या पर्सनल सेक्रेटरी, पर्सनल असिस्टंटचा बायकोचा असं झालं आणि मी फोन केला तरी त्यांनी ऐकलं नाही दवाखान्याने. हे फक्त स्वतःच्या इगोसाठी त्यांनी थोडा वेळ आवाज उठवला असं दिसतंय आणि तसंच ते वाटतंय. कारण त्याच आठवड्यामध्ये दुसरी एक माता, यंग लेडी पुण्यामध्ये गेली, तिच्यासाठी तर कोणीच आवाज उठवला नाही, ती पण गंभीर झाली आणि मेली. आणि अशा किती माता पुण्यामध्ये मरतायत, नियमित मरतायत, अशा किती माता संपूर्ण महाराष्ट्रात मरतायत आणि हे जे RSSचे आमदार आहेत यांच्या मतदारसंघात देखील मरतायत, त्या मातांसाठी तर कोणीच आवाज उठत नाही. त्यांना देखील असेच उपचार नीट मिळाला नाही, उशिरा मिळाला, पैशाअभावी चांगला उपचार मिळाला नाही, वेळेत मिळाला नाही, या कारणांनीच त्या मरतायत. तर कुठेतरी काहीतरी मुद्दा, जो मेन मुद्दा आहे तो बाजूला राहतोय. आणि मग अशी घटना आता आमदाराने आवाज उठवल्यामुळे हे प्रकरण बाहेर आलं. जर आमदाराने आवाज उठवला नसता तर यातलं काहीच आपल्याला कळलं नसतं. मंगेशकर हॉस्पिटल किती पैसे घेतं, किती डिपॉझिट मागतं आणि तिथे असे डिपॉझिट जमा न केल्यामुळे काय वाद उपस्थित होतात, हे सगळं यातलं काहीच बाहेर आलं नसतं. आता इतर हॉस्पिटल्समध्ये देखील असंच चालतं पुण्यातल्या, पण त्यातलं आपल्याला काहीच बाहेर कळत नाही, कारण त्यांच्यासाठी कोणी आवाज उठवत नाही.
आता हा जो प्रश्न आहे हा केवळ मंगेशकर हॉस्पिटलचा नाही आहे. मंगेशकर हॉस्पिटल हे चॅरिटी ऑर्गनायझेशनने चालवलेला एक खाजगी व्यवसाय आहे. चॅरिटी हे त्यांचं फक्त म्हणजे त्या तत्सम जे सगळे पुण्यातले जे मोठे मोठे नावं आहेत हे त्यांचे एक फॅसिलिटीज घेण्याचं, जागा मिळवण्याचं, काही प्रोटेक्शनसाठी वापरतात. थोडीफार चॅरिटी त्या नावाखाली केली देखील जाते आणि उरलेला हा मुख्यत्वे हे श्रीमंतांचं हॉस्पिटल आहे. पंचतारांकित हॉस्पिटल्स आहेत हे सगळेच, पुण्यातले रुबी, जहांगीर, अजून जे जे काय कुठले आहेत ते सगळे, आणि काही प्युअरली प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत आणि काही सरकारी यंत्रणा आहेत. तर या सगळ्याच यंत्रणा खरं म्हणजे यांचं व्यवस्थित एक रेग्युलर रिव्ह्यू असला पाहिजे, नियंत्रण असलं पाहिजे. पण हे कुठलंच नियंत्रण या यंत्रणेवर नसल्यामुळे ही जी माता, यंग माता जी गेली त्या अशा जात आहेत आणि रोज जात आहेत. भारताचा मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट 2020च्या आसपासचा हा 97 आहे आणि डेव्हलप ज्या कंट्री असतात युरोपसारख्या वगैरे याच्यामध्ये मॅटर्नल मॉर्टॅलिटी ही 13च्या आसपास आहे. 1 लाख माता जेव्हा जन्माला घालतात बाळाला तेव्हा एका वर्षात 13 मातांचा मृत्यू होतो. भारतात 97चा आकडा हा 2020ला होता. हा जो मुख्य मुद्दा आहे हा कोणीच विचारात घेत नाही आहे. मुख्यमंत्री जे मंगेशकर हॉस्पिटलच्या समर्थनार्थ उतरले ते त्यांच्यापासून ते आमदार, ते सगळे जे मंगेशकर हॉस्पिटलच्या फॉर आणि अगेन्स्ट ज्यांनी रणांगणात उडी मारली, समर्थक आणि विरोधक, अनेक लोकांनी लेख लिहिले, कोणी व्हिडिओ केले, यांनी हा कोणीच हा मुद्दा लक्षातच घेत नाही आहेत की यंग माता जाते आहे, नियमित मरते आहे, रोज मरते आहे, पुण्यात मरते आहे, राज्यात मरते आहे, देशात मरते आहे. याचं हा मुद्दा केला गेला पाहिजे. मंगेशकर हॉस्पिटलमध्ये काय चालतं, कशी लूट चालते हा मुद्दा केलाच पाहिजे, कारण त्यांना सरकारकडून भरपूर फॅसिलिटीज मिळाल्या आहेत आणि ते त्या प्रमाणामध्ये ते काम करतात का, पण मग हे कोणी पाहिलं पाहिजे. मंगेशकर हॉस्पिटल असेल किंवा रुबी जहांगीर अजून कुठले असतील, यांना तर पैसा कमवायचा आहे, तिथे प्रायव्हेट लोक बसलेले आहेत, किती चॅरिटीचे लेबल लावले, शेवटी पैसा पण कोणाला नको आहे. पण त्यांनी सरकारच्या नॉर्म्सप्रमाणे हे काम करतायत की नाही, खरंच गरजूंना मदत मिळते की नाही, खरंच त्यांची तपासणी कमी किमतीत, ऑपरेशन्स कमी किमतीत होतात का, का केवळ फक्त दिखावा केला जातो किंवा काही आपल्या ओळखीतल्या लोकांना हे सगळं कमी किमतीत करून दिलं जातं कागदोपत्री, हे कोणी बघायचं आहे. तर हे तिथल्या चॅरिटी कमिशनर आणि जी सरकारी यंत्रणा आहे त्यांनी हे मेकशुअर करायचं आहे. हे करतात का की यांची आपसी मिलीभगत आहे आणि मग या सगळ्या हॉस्पिटल्सकडनं रेग्युलर हप्ता मिळाला की हे गप्प बसतात आणि हे सगळं चालतं. याच्यामध्ये फक्त मंगेशकर हॉस्पिटलला दोष देऊन उपयोग नाही, हे सगळेच ही पूर्ण साखळी आहे ही याच्यामध्ये. त्यामुळे हा मुद्दा महत्त्वाचा इथे राहतो आहे. दुसरा याच्यामध्ये मुद्दा महत्त्वाचा असा आहे की या ज्या सगळे ज्या हॉस्पिटल्स आहेत याच्यामध्ये सरकारी स्कीम्स ज्या आहेत त्या लागू आहेत या बऱ्याचशा हॉस्पिटल्समध्ये, काहीमध्ये प्रायव्हेट इन्शुरन्सेस आहेत आणि प्रायव्हेट पेड ट्रीटमेंट आहे. यांचा काय उपयोग केला जातो आहे, दुरुपयोग केला जातो आहे महाराष्ट्रातल्या, भारतातल्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये. सरकारच्या वेगवेगळ्या ज्या स्कीम्स आहेत त्या कशा राबवल्या जात आहेत, प्रायव्हेट इन्शुरन्समध्ये काय मालप्रॅक्टिस चाललेली आहे, हे इतके मालप्रॅक्टिस सुरू आहे की त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ कमी पडेल. जे मेलेल्या लोकांच्या नावाने सुद्धा पैसे घेतले जातात आणि जे लोक जे काम करणारे खाणारे लोक आहेत व्यवस्थित बाहेर, त्यांना हॉस्पिटलमध्ये काही दिवस दरवर्षी आणलं जातं, त्या हॉस्पिटलमध्ये खाऊ पिऊ घातलं जातं आणि त्यांच्या प्रायव्हेट इन्शुरन्समधून मोठ्या मोठ्या लाखो रुपयाच्या रकमा वसूल केल्या जातात आणि याचे जे इन्शुरन्सचे जे प्रीमियम हे असतात हप्ते, ते सगळे त्या हॉस्पिटलमधले लोक भरतात, हॉस्पिटलचा डॉक्टर भरतो, जेणेकरून तो त्या सगळ्या इन्शुरन्स स्कीम्समधून पैसा दरवर्षी उकळेल. हे खूप मोठ्या प्रमाणावर एक रॅकेट राज्यामध्ये, देशामध्ये सुरू आहे. प्रायव्हेट हॉस्पिटल्स, चॅरिटीच्या नावाखाली काम करणारे मंगेशकरसारखे हॉस्पिटल, इन्शुरन्ससुद्धा, इन्शुरन्सचा पैसा घेतात आणि वरून मोठ्या अमाऊंटच्या रकमा हे हॉस्पिटल्स लुटतात. हे मी स्वतः माझ्या घरच्या व्यक्तीच्या ट्रीटमेंटसाठी अनुभवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने पैसा काढतात. औषधांचा तर पैसा निघतोच, आता त्यातले किती आवश्यक असतात किती अनावश्यक असतात हा मेडिकलचा वेगळा विषय आहे. काही इन्स्ट्रुमेंटचे असे पैसे लावतात की ज्यांनी जसं काही ते इन्स्ट्रुमेंट त्या फक्त हॉस्पिटल त्या पेशंटपुरतंच घेतलं आहे की काय, सगळा पैसा त्या पेशंटकडनं वसूल करतात. मग पुन्हा तेच इन्स्ट्रुमेंट दुसऱ्या पेशंटला वापरते, त्यालाही त्याचा चार्ज लावतात मोठा. असं प्रत्येक गोष्टीचे चार्जेस लावतात हे लोक. आणि मागे एक पुस्तक बाजारात होतं, आता ते दिसलं नाही, मी इंटरनेटवर भेटलं, तर लुटारू डॉक्टरांच्या टोळ्या नावाचं एक पुस्तक होतं. तर हे बहुतांश या लोकांना तंतोतंत लागू होतं. 100% डॉक्टर हे लुटारू असतात आणि चुकीचे ट्रीटमेंट करतात असं कुणीही म्हणणार नाही, मी देखील म्हणणार नाही. परंतु बरेच लोक या अशा पद्धतीच्या प्रॅक्टिसेसमध्ये कट कमिशन असतं, अननेसेसरी तपासण्या करणे, अननेसेसरी मेडिसिन्स लिहून देणे, अननेसेसरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणे, अननेसेसरी ICUमध्ये ॲडमिट दाखवणे, अननेसेसरी ऑपरेशन करणे आणि नको तेवढे चार्जेस लावणे, हे सगळे उद्योग या सगळ्या यंत्रणेमध्ये सुरू आहेत. सरकारी दवाखान्यांमध्ये कुठला औषधं ऑर्डर द्यायचा, कोणाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा, इथपासून याच्यामध्ये मंत्र्यांपासून सगळे इन्व्हॉल्ड आहेत. त्यांच्यावर कारवाया कोण करणार, हे सगळं हा मुद्दा बाजूला राहतो. आणि याच्यामध्ये मग एक माता कोण वाचवणार आहे? मुलं, दोन लहान लहान मुलं या मातेची ती गेली, आता ते लहान लहान मुलं आहेत. मी अशी माझ्याकडून कामना करतो की हे सुखरूप या सगळ्यातून बाहेर पडत दोघं मुलं आणि त्यांना चांगलं आयुष्य लाभोत.
परंतु हे इन्फंट मॉर्टॅलिटी रेट, 1 वर्षाच्या आतले 1000 मुलांमध्ये मृत्यूचं प्रमाण किती आहे भारतामध्ये? 25.5, 2022चा आकडा आहे. हजारामध्ये 25.5 मुलं दगावत आहेत 5 वर्षाच्या, 1 वर्षाच्या आतले. आणि हाच रेट डेव्हलप कंट्रीजमध्ये 3.3, 3.5 असा आहे आणि आपल्याकडे 25.5 आहे हजारामध्ये. ह्या मुद्द्यांकडे कोणीच लक्ष देत नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे मुद्दे समजून घेणारे लोक आहेत का? सत्तेत आहेत का? प्रशासनात आहेत का? समाजात तरी आहेत का? समाजात तरी लोकांना कळतं का याचं महत्त्व, की हे किती महत्त्वाचे मुद्दे आपण इग्नोर करतो आहोत? आता एक किस्सा इथला हॉस्पिटलचा सांगतो आणि मग थांबतो. आमच्या एका जुन्या मित्राच्या मुलाला इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. इथे शिकतो तो आणि त्याला बऱ्यापैकी गंभीर समस्या निर्माण झाली. मित्राशी मी संपर्कात होतो, तो इंडियात आहे. आणि मग तो मुलगा, मी त्याला धीर देत राहिलो, मुलालाही आणि मित्रालाही, त्याच्या फॅमिलीला. आणि इकडे त्याच्याशी कम्युनिकेट करत राहिलो. काही गोष्टी तिथे अरेंज केल्या त्याच्यासाठी थोडाफार, फार काही केलं नाही, कारण इथल्या यंत्रणेमध्ये काही कोणाला सांगून उपयोग नसतो. ते यंत्रणाच काम करते पेशंटसाठी. पेशंटचं कोणीही नसलं सोबत तरी पेशंटला उपचार मिळतो. त्याच्या खूप महागड्या तपासण्या झाल्या, महागडे उपचार त्याच्यावर झाले आणि त्याला जेव्हा डिस्चार्ज करायचं होतं तो डिस्चार्ज झाला. माझ्या मित्राचा मला मेसेज आला, तो म्हणला की अरे संग्राम, हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलने कॅब मागवली, हॉस्पिटलच्या खर्चाने मागवली, एक नर्स त्याला खाली सोडायला आली, कॅबमध्ये तिने बसवलं त्याला आणि तो घरी आला. हॉस्पिटलच्या खर्चाने त्याला घरी पाठवलं आणि उपचार फ्री झाला आहे, हे वेगळंच. तर तो इम्प्रेस झाला. तो म्हटला की हे कसं काय शक्य आहे? त्याला म्हटलं तुझा मुलगा तरी मोठ्या शहरात होता, आम्ही इकडे छोट्या मोठ्या गावांमध्ये कामं करतो, इथे देखील आम्ही असंच करतो आणि अशीच ट्रीटमेंट सगळ्यांना मिळते. एखादी माता दगावली काही कारण नसताना, गरज नसताना, चुकीने, तर त्याची नॅशनल न्यूज होते. आपल्याकडे अशा किती दगावत आहेत? 97चा आकडा आहे मॅटर्नल मॉर्टॅलिटीचा. 97 वेळा न्यूज होते का आपल्याकडे नॅशनल न्यूज? आणि हा तर रेकॉर्डेड आकडा आहे. अशा अनरेकॉर्डेड किती असतील भारतासारख्या देशात, ट्रायबल एरियात, ग्रामीण भागात, की ज्यांची नोंदच नाही, इन्फॉर्मच केल्या जात नाहीत. कमीत कमी 10 ते 20 पट याच्यापेक्षा जास्त आकडा असणार आहे. तर ह्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. हे साईन आहे प्रगतीचं, अच्छे दिनाचं, अमृतकालचं, की जेव्हा आपल्या माता ह्या ज्या मरतायत, आपली लहान लहान मुलं मरतायत, 5 वर्षाखालची, 1 महिन्याखालची, 1 वर्षाखालची, यांना वाचवणारी यंत्रणा, की अशी यंत्रणा की जी यांना ॲडमिट करताना पैसे नाही मागत, पैसे नाहीत म्हणून परत नाही पाठवत. आता एक तरुण मुलगी सिझेरियन सेक्शनची मरते, कॉम्प्लेक्स ऑब्स्टेट्रिक जरी लेडी असली तरी पुण्यासारख्या शहरामध्ये जिथे एवढे नामांकित उच्च टेक्नॉलॉजी वापरणाऱ्या मेडिकल यंत्रणा आहेत, मेडिकलचे लोक आहेत, इथे तरुण मुली मरतातच कशा एवढ्या मोठ्या फ्रिक्वेन्सीने?
त्यांना उपचार कसे मिळत नाहीत वेळेवर? एवढ्या मोठ्या मोठ्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये आहेत, मोठे हॉस्पिटल्स आहेत. हा एक वजनदार माणूस आहे, आमदार, RSS सत्ताधारी RSSचा आमदार आहे, त्याच्या PAची ती बायको आहे आणि तरीसुद्धा त्यांना अशातून जावं लागतं. तर सामान्य ज्याला कोणी ओळखत नाही अशा बायकांचं काय होत असणार आहे, हा विचार आपण केला पाहिजे. मंगेशकर वगैरे हे तर चालूच राहणार, या वृत्ती आहेत. Mangeshkar hospital is a tendency. मग त्याच्याबद्दल आता बरोच मी आज काँग्रेस नेत्यांना बोलताना ऐकलं, मंगेशकर फॅमिलीविषयी, हे विषयी, हे सगळ्यांचं असं निघू शकतं, सगळ्या हॉस्पिटलचं हे निघणार. ही वृत्ती आहे, टेंडन्सी आहे ही. लुटायचं आणि स्वार्थ करायचा आणि चॅरिटीचं फक्त नाव घ्यायचं आणि त्याच्या अंडर पैसे कमवायचे, ही सगळीकडे वृत्ती आहे. ही आपल्या राजनेत्यांमध्ये आहे. अधिकारी भ्रष्ट आहेत. कुठले अधिकारी आणि राजनेते हे भ्रष्ट असल्याशिवाय ह्या सगळ्या प्रकारच्या प्रवृत्ती फोफाळणारच नाहीत. एक चॅरिटी कमिशनर, तिथला पुण्यातला कलेक्टर, कमिशनर यांनी जर स्ट्रिक्टली या सगळ्यामध्ये बघितलं तर किती हजारो लाखो रुग्णांना कमी किमतीमध्ये उपचार या चांगल्या हॉस्पिटल्समध्ये मिळतील की ज्यांनी सरकारी जमिनींवर सरकारी सुविधा घेऊन दवाखाने काढलेले आहेत आणि यांना किती मोठे मोठे डोनेशन्स येत असणार आहेत. पण हे वेगळ्याच प्रकारचं सगळं आहे यंत्रणा. इथे कोणाचंही लक्ष नाही. लक्ष दिलं तर फक्त आपला हप्ता, आपला हिस्सा काय आहे तेवढ्यासाठी लक्ष देतात हे लोक आणि त्याच्यामुळे हे सगळं असं सुरू आहे. <clears throat> ही यंत्रणा बदलल्याशिवाय आउटपुट बदलणार नाही, क्वालिटी बदलणार नाही. आणि मग तेव्हा अशाच माता मरत राहतील आणि एखाद्या आमदाराने किंवा खासदाराने आवाज उठवला तर त्याचा इश्यू होईल, नाहीतर त्या माता आपल्या गुमाने मरतील, त्यांचे मुलं मरतील, हे चालूच राहणार. हे थांबलं पाहिजे. याच्यासाठी मंथन झालं पाहिजे, याच्यासाठी लोकांनी आवाज उठवला पाहिजे आणि याच्यासाठी मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आमदार, खासदार यांनी देखील कामं केले पाहिजेत. केवळ एखाद्या हॉस्पिटलच्या सपोर्टसाठी फडणवीस समोर आले, त्यांनी ते न करता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माताच मरणार नाहीत. या ॲडव्हान्स ज्या कंट्रीज आहेत की जिथे जिथे मॅटर्नल मॉर्टॅलिटी 13 per 1 lakh in 2020, he European देशांमधली maternal mortality आहे. आपल्याकडची 97 per 1 lakh in 2020. याच्यावर काम केलं पाहिजे फडणवीसांनी, आरोग्यमंत्र्यांनी. पण त्यांना फुरसत आहे का याच्यावर काम करायची? याच्यावर काम करायचं म्हणलं तर त्यांना वेळ द्यावा लागेल. त्यांना वेळ आहे का हे कामं करायला? त्यांचं काहीतरी वेगळेच उद्योग सुरू आहेत. असो, राजकारणावर जास्त बोलत नाही. मुख्य मुद्दे डायव्हर्ट झालेले आहेत या प्रकरणी, एवढंच मला सांगायचं होतं. I hope व्हिडिओमधून मी हा मुद्दा उचलू शकलेलो आहे. Take care. Jai Hind, Jai Maharashtra.